नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुषार. मित्रांनो, नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्यासंदर्भात मोठी आनंदाची बातमी आहे शेतकऱ्यांसाठी आले आहे. राज्याचे नवे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी मोठी घोषणा केली आहे. नमोचा योजनेचा सातवा हप्ता या तारखेला शेतकऱ्याच्या डायरेक्ट बँक खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, दोन दिवसापूर्वी राज्य शासनाच्या माध्यमातून या नमो शेतकरी योजनेचा जो सातवा हप्ता वितरित करण्यासाठी एक हजार नऊशे बत्तीस कोटी रुपये इतका निधी मंजूर करून सातव्या हप्त्याचे पैसे शेतकऱ्याच्या डायरेक्ट बँक खात्यात जमा करण्यास मान्यता देण्यात आली आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा सातवा हप्ता कोणत्या तारखेला वितरित केला जाणार आहे या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर पहा शेतकरी मित्रांनो, राज्याचे नवीन कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी घोषणा केली आहे की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत लाभ राज्यातील ब्याण्णव लाख छत्तीस हजार लाभार्थी शेतकऱ्यांना सातवा हप्ता दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी वितरित केला जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, येत्या नऊ तारखेला मंगळवारी पी एम किसान योजनेचा लाभ मिळत असलेल्या लाभार्थी शेतकऱ्यांना या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, नऊ तारखेला हप्ता वितरणाचा लाईव्ह व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनेलला पाहायला मिळणार आहे. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, हा महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. तर आपल्या शेतकरी मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.